नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मायणी फाटीवरती. दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त मौजे मोराळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा हे मैदान मायणी फाटीवरती आहे. या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ आहेत, तरुण वर्ग या ठिकाणी. एकंदरीत जाणून घेऊ 13 तारीख ओपन मैदान मायणी फाटीवरचं नियोजन कसं आहे, मैदान कसं होणार आहे. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ मोराळेकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 13 तारीख ओपन मैदानाचं नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, खंडोबा यात्रेचं मैदान आहे तुमचं सालाबादप्रमाणे, या वर्षी कसं नियोजन आहे अंदाज?
काय ओपनचं मैदान आहे. ते खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त मोराळमध्ये पहिल्यांदाच ओपनचं मैदान आपण आयोजित केलेलं आहे. तरी या मैदानासाठी सर्व गाडी मालक यांनी आपल्या बैलगाड्या घेऊन उपस्थित राहावे. हा रितसर मैदान होणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा वशिला किंवा असं काही कोणत्याही प्रकारचं असं होणार नाही. जे पंच आहेत त्या पंचांच्या
निर्णय
निर्णयाने हे मैदान पार पडणार आहे. त्यानंतर ओपन लॉट ऑनलाईन नोंदणी ही केलेली आहे. यामध्ये गावातील व इतर जे आमचे साथीदार आहेत त्यांच्या माध्यमातून हे मैदान पार पडणार आहे.
नक्कीच. ऑनलाईन नाव नोंदणी मला वाटतं आजपासून सुरू झालेली आहे.
हो, आज
8 तारखेपासून 12 तारखेपर्यंत.
हा.
आज दिनांक 8 जानेवारी 2025 ते 12 जानेवारी 2025 संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी आहे आणि 12 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी लाईव्ह लॉट काढले जाणार आहेत. तर मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार आहे.
हो, नियमानुसार होणार आहे.
सगळे नियम जे आहेत ते.
सगळे नियम जे आहेत त्याप्रमाणे मैदान होणार आहे.
खाली सुट्टीला पट्टी असणार का?
हो, पट्टी असणार खाली.
कॅमेरे तीन.
कॅमेरा तीन.
मित्रांनो, आता पट्टी सिस्टीम सगळीकडेच बऱ्यापैकी आता सगळ्या मैदानावरती म्हणजे 99% आता 100% पट्टी सिस्टीम चालू झाल्यामुळं सुट्टीला कसल्याही प्रकारे अडचण येत नाहीत आणि सर्व बैलगाडी मालकांचं, सुट्टी मेकरांचं पण आता सहकार्य असतं. त्यामुळे मैदान कितीही मोठ्या गटात असले, 70-80 गटात, 90 गटात, तरी मैदानाचं फायनल उजवडत होते. आता सुट्टीला सुद्धा चांगली शिस्त लागलेली आहे. गाडी कमी जास्त आली, बक्षीस रितसर दिली जाणार का?
हा, रितसर बक्षीस जे आहेत ते रितसर आहेत, तेवढे सगळे बक्षीस आम्ही वितरण करणार आहे.
का ओळख वशिला काय?
ओळख वशील वगैरे असं काही सुद्धा नाही.
पाहुणा रावळा आहे बाबा ओळखीचा काय?
पाहुणे बिवणीचा काही संबंध नाही. हे गावचं आहे.
नक्कीच.
गावातल्या जे देणगीदार आहेत. आमच्या गावात पहिल्यापासून यात्रा भरते, ते देणगीदारांच्या माध्यमातूनच भरले जाते.
बर, नक्कीच.
त्यांच्या सौजन्यातूनच बक्षिसाचं वितरण केलं जातं.
त्यामुळे एक रुपया कोणाला कमी नाही भेटणार.
हा, एक रुपया कोणालाही कमी नाही मिळणार.
आणि मित्रांनो, महत्वाची गोष्ट, यात्रेचं मैदान आहे आणि गावचं मैदान असतं. यात्रेचे मैदान खेळण्यामागचा हेतू काय असतं, यात्रेची रीतसर बक्षीस दिली जातात. त्या प्रकारे आता 13 तारखेला जे मैदान आहे मोराळेचं मायणी फाटीवरती ओपनचं मैदान, त्याच मैदानात सुद्धा एकही रुपया त्यांनी सांगितलेला कोणाला कमी दिला जाणार नाही. मैदान रीतसर पारदर्शक आहे. जे आपल्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि शासनाचे नियम आहेत त्या नियमानुसारच मैदान होणार. इथं कुठं मारहाण झाली, शेपूट जावला, काय दिसलं, ती गाडी बाद केली जाणार का?
हा, बाद केली जाणार, बाद केली 100% बाद केली, कोणाची असू दे, निकाल हे रीतसरच होणार.
कुणाची असू द्या, निकाली रीतसर होणार सगळी. साधारणतः पल्ला किती फूट आहे आपला?
900 फूटच्या आसपास आहे, 900 फूट आहे.
900 फूट पल्ला आहे. मायणी फाटी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मातीचं रान आहे, चांगलं आहे पळायला रान, आणि फाट्या पण माहिती आहेत, चांगले मैदान इथं भरलेले आहेत आणि भरतात इथं चांगल्या प्रकारे मैदान, कारण बैलांना कुठेही त्रास नाही पळायला. त्यामुळे इथं बैलगाडी मालक आवर्जून पळतात मायणी फाटीवरती. दुसरी गोष्ट, आपले लॉट आदल्या दिवशी जाहीर होणार आहेत, मैदानात नोंद घेतली जाणार का?
हो, आदल्या दिवशी मैदानात नाही नोंद घेतली जाणार.
काय असेल ते आदल्या दिवशी ऑनलाईनच.
हो, आदल्या दिवशी ऑनलाईन मध्ये.
मित्रांनो, ऑनलाईनच नोंदणी होणार आहे. त्यामुळं आज दिनांक पुन्हा एकदा सांगतो, 8 तारीख, 8 जानेवारी 2025 पासून 12 जानेवारी 2025 पर्यंत ऑनलाईन नोंदणी आहे. 12 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी लाईव्ह लॉट होतील. दुसरा आता आजूबाजूला काय अडचण फाटीच्या?
नाही काय अडचण.
कारण आता आपण नेहमी बघतोय फाटी इथं मैदान होतं, परंतु काय होतं आता मैदान होऊन 1-1.5 महिना झाला, कुठं विहीर वगैरे काय असं अडचण आहे का?
हा, नाही नाही, तशी काय अडचण नाही इथे.
बैलगाडी मालकांना काय सांगाल, एक यात्रा कमिटी म्हणून किंवा ग्रामस्थ म्हणून तुम्ही काय आव्हान कराल?
सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की आमचे खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त जे आयोजित केलेलं मैदान आहे हे रितसर होणार आहे. तरी सर्व गाडी मालकांनी आपली ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी व जास्तीत जास्त या मैदानामध्ये सहभाग घ्यावा ही सर्व बैलगाडी मालकांना विनंती राहील.
नक्कीच. माझी विनंती बैलगाडी मालकांना लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. नमस्कार, काय सांगाल, 13 तारीख यात्रेचं मैदान आहे मोराळ्याचं, कसं मैदान होणार आहे, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
नमस्कार. मैदान हे ओपनचं मैदान होणार आहे. इथं कुठल्या मैदान हे रितसर आणि 100% मैदान होणार आहे. कोणीही कोणत्याही अफवाला बळी पडू नये. मैदानचे लायला आजपासून म्हणजे नोंदणी आजपासून 12 तारखेपर्यंत चालू होणार आहे. त्या
आतापर्यंत काय ऑनलाईन नोंदणी आली का?
नाही अजून तरी, म्हणजे आजपासून चालूच झाली, आज सुरुवात पहिली.
चालू झाली. मित्रांनो, आता तरुण वर्गच विशेषतः आपण प्रत्येक गावामध्ये बघतोय तरुण वर्ग आता असतो, कारण जे ज्येष्ठ लोक आहेत जुने त्यांना कसं आता जरा म्हणजे जुन्यातले लोक आहे आता वेळ भेटत नाही, त्यामुळं यंग जनरेशन म्हणतो आपण किंवा तरुण मुलं आता बैलगाडी क्षेत्रात आहेत प्रत्येक गावामध्ये.
रीतसर मैदान होणार का?
100%.
का ओळख वशीला अजिबात नाही?
नाही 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 नाही, तसलं काहीच नाही.
नियम वगैरे?
नियम हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार इथे होणार आहेत.
कुठल्या प्रकार म्हणजे मैदानात नोंदच नाही?
नाही नाही.
काय असेल ते आदल्या दिवशी.
काय आदल्या दिवशी.
तर बैलगाडी मालकांना विनंती, फाटे आपल्याला माहिती आहे, मायणीची फाटे, पल्ला 900 फुटापर्यंत आहे, कुठली अडचण नाही फाटीला. आणि ऑनलाईन नोंदणी आज 8 तारखेपासून चालू झाली. तर जाता जाता माझी विनंती बैलगाडी मालकांना, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ आणि यात्रा कमिटी मोराळे यांना सहकार्य करायचे. पुन्हा एकदा सांगतो, दिनांक लिहून घ्या. आज दिनांक 8 जानेवारी 2025 पासून 12 जानेवारी 2025 पर्यंत ऑनलाईन नोंदणी आहे आणि 12 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी लाईव्ह लॉट जाहीर केले जातील आणि 13 तारखेला सकाळी मैदान आपले 9 ते 9:30 पर्यंत या ठिकाणी चालू होईल. तरी सर्व बैलगाडी मालकांना जात जाता पुन्हा एकदा विनंती, आपण ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ आणि यात्रा कमिटी मोराळे यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग बोल, खंडोबाच्या नावानं चांग बोल.
चांगलं. चांगलं.